का प्रचार झाले की काम खतम आहे का नाही? प्रचार झाल्यावर कशाला बोलवायचं म्हणतील ताईंना निवडून आल्यावर? बोलवलं नाही तरी कार्ड देताल का नाही आमच्या लोकांना? ते तुम्ही कार्ड द्या मात्र या लोकांना. मराठवाड्यातले लोक पोटाची खळगी भरण्यासाठी इथे आलेले आहेत, स्थलांतरित लोक आहेत हे. भुईमुगाशिवाय काही खायचं नाही, शेंगदाणे चटणी सकाळी, रात्री, दुपारी, असलं आमचं जीवन होतं मराठवाड्यात. मागासले पण दुष्काळ, अशा वेळी गरीब कुटुंब इथे आले. दहा बाय दहाच्या खोलीमध्ये दहा लोक राहून संसार केले, आपले लेकरं बाळ शिकवले, तिथे येऊन स्थायिक झाले. प्रेम मराठवाड्यावर असलं तरी तिथे रोजगार नसल्यामुळे इथे आलेत. आणि म्हणून तुमचं आणि माझं नातं आहे. मुंडे साहेबांवर प्रेम करणारे तुम्ही. आता ऍक्टिंग करून दाखवली महेश दादांनी, अशा हात बांधून साहेबांसारखी केली का नाही? ते म्हणे साहेब अशा हात बांधून चालायला लागले की ठरलं मग त्याच्या मागे आपण जायचं. मला जमतंय का बघा जरा, जमतंय का? जिथं जाईल तिथे येताल का? आता तरी मतदानाला जायचंय फक्त सव्वीस तारखेला कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबायचंय. त्यामुळे आज एका बहिणीच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी मी आले. लक्ष्मण जगताप यांचा माझा परिचय आधीच होता, मुंडे साहेबांचा त्यांचं आधीच ठरलं होतं. योगायोग असा झाला की सरकार यायच्या पूर्वी आमचा परिचय झाला, त्यांच्या घरी मी गेले. कुटुंब वत्सल, एकत्र कुटुंब असा माणूस मी पाहिला. दोन चार वेळा भेटल्यानंतर म्हणजे लक्ष्मण भाऊ तब्येत खराब दिसायली. नाही म्हणले ताई मी डाएट करायलो डाएट करायला. एवढं मोठं त्यांना जीवनामध्ये त्रास होईल असं कधी वाटलं नव्हतं. प्रत्येक मोर्चामध्ये एवढं बरं नव्हतं, आपण जे रस्ता रोको केला होता, तब्येत खराब होती, पण ते जरूर आले, आवर्जून आले. एक दोन कामं मी त्यांना आयुष्यामध्ये सांगितली असतील, त्या कामांना अडचण आहे ताई म्हणले, पण ते काम पूर्णच करून दाखवलं. अनेक वेळा तुमचे फोन यायचे, आमच्या गाड्या घरावर बुलडोजर चालवायले, आमचं घर पाडायले. मी लक्ष्मण भाऊला फोन करायचे, महेश दादाला फोन करायचे, सदाशिव खाडेंना फोन करायचे, लगेच तिथे जाऊन ते काम बंद करण्यासाठी आग्रह करायचे. आणि हे पण लोक तिथे जायचे. किती वेळा गिरीश बापट साहेब पालकमंत्री असताना त्यांना पण मी त्रास दिलाय. तुमचं कामच आहे त्रास देणं, तुम्ही माझ्या भागातले, त्यांना सगळ्यांना किती त्रास देऊ शकता तुम्ही, काही हरकत नाहीये, पूर्णपणे त्रास द्या, पूर्णपणे हक्काने काम करून घ्या. मी तुमच्या कामासाठी त्यांना अनेक वेळा बोलेन, आग्रह करेन, भांडेन, आदेश देईन, विनंती करेन, सगळं करेन, पण फक्त मी इथे आले हे सफल झालं पाहिजे का नाही? मला खाली मान घालावं लागेल का? माझ्यावर विश्वास आहे तुमचा? किती लोकांना पंकजा ताईंवर विश्वास आहे? वापस कॅमेरा फिरवा जरा. शंभर टक्के मला इथं मार्क आहे, बाकी माहित नाही कुठे आहे. एवढ्या लोकांना माझ्यावर विश्वास आहे. अरे हात खाली करू नका, ते कॅमेरा फिरवायले.
एवढ्या लोकांना माझ्यावर विश्वास आहे. मग त्यामुळे आता मी आले ते तुम्ही मला विचारू नका. खूप लोक मला कालपासून ओरडायले, तुम्ही कामं करायला तुम्ही असं तसं. म्हणलं काही नाही रे बेटा, आपण इथे आलो ते लक्ष्मण भाऊ कुणाचे आहेत? माझे आहेत. मराठवाड्याचे लोक कुणाचे आहेत? माझे आहेत. सत्ता आली आहे आणि विकास कुणाचा होणार आहे? माझ्या लोकांचा होणार आहे. माझा विकास एक वेळ कमी झाला तरी चालेल, मला एखादी गोष्ट, पद, प्रतिष्ठा नाही मिळाली तरी चालेल, पण तुमच्या विकासाला नख लावण्याचं काम स्वतःच्या स्वार्थासाठी करण्याचं राजकारण गोपीनाथ मुंडेंनी मला शिकवलेलं नाही. आणि आणि मी म्हणून सांगितलं, कुणाला पाण्यात बघायची गरज नाही, कुणाला कारस्थान करायची नाही गरज, पाठीत खंजीर खुपसायची गरज नाही. मर्दासारखं राजकारण करणाऱ्या गोपीनाथ मुंडेची लेक आहे मी. माझ्या मराठवाड्याच्या लोकांच्या विकासाच्या हितासाठी मी इथे आलेले आहे. आणि म्हणून
कोण आली? कोण आली रे? कोण आली? पंकजाताई, आप आगे बढ़ो.
त्यामुळे माझ्या या प्रचाराच्या सभेला तुम्ही आशीर्वाद द्या, कारण गोपीनाथ मुंडेंचा किस्सा असा आहे, जिंदगी में कुछ इस तरह निभाया अपना किरदार, पर्दा गिर चुका है, तालियां फिर भी बज रही. आणि तसंच काहीतरी आमच्या लक्ष्मण भाऊंचं आहे. लोकांच्या मनात प्रेम आहे, हळहळ आहे. अचानक लक्ष्मण भाऊच्या जाण्यामुळे पोकळी निर्माण झाली. ही पोकळी नक्कीच अश्विनीताई भरून काढतील, तुमची सेवा करतील. त्यांना आपण सर्वजण संधी द्या अशी आपल्याला आग्रहाची मागणी करते. छत्रपती शिवरायांच्या आज महत्वाचा दिवस आहे, त्यांच्या चरणी नतमस्तक होते आणि तोच छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र घडवण्यासाठी आपल्याला अश्विनीताईंना विधानसभेवर पाठवा असं आपल्याला आवाहन करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.